शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी patilbiotech कंपनीचा प्रतिनिधी विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये पाहू शकता तुम्ही आपल्या पाठीमागे इथं कापूस पिकाची लागवड तिथं झालेली आहे आणि एकंदरीत गेल्या 2-3 दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये तिथं सरासरी चांगला पाऊस पडताना सुद्धा तिथं पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत या व्हिडिओमार्फत आज आपण जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे आपल्या कापूस पिकाला नेमकं बेसल डोस किंवा शेतकरी बंधूंनो कापूस पिकासाठी पहिला खताचा डोस कोणतं देणं गरजेचं आहे. एकंदरीत हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला सविस्तर आणि माहितीपूर्ण माहिती तिथं भेटणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या patilbiotech चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, जो बेसल डोस नेमकं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तर तो कधी देणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्या कापूस पिकाला तिथं फायदा होईल. मित्रांनो, हा जो खताचा डोस आहे तर तो एकतर तुम्ही कापूस लागवड करते वेळेसच देऊ शकता किंवा शेतकरी बंधूंनो कापूस लागवड करून झाल्यानंतर 15-20 दिवसांनी सुद्धा आपण हा खताचा डोस आपल्या कापूस पिकाला तिथं देऊ शकतो. मित्रांनो, एक जबरदस्त टेक्निक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ज्याचा जर तुम्ही आपल्या कापूस पिकासाठी जर वापर केला तर तुमच्या कापूस पिकाच्या खत व्यवस्थापनामधला 50% खर्च तिथं कमी होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत पाहिला तरच तिथं फायदा होणार आहे. मित्रांनो, आपण अगोदर रासायनिक खतं मी तुम्हाला सांगतो नेमकं कोणते कोणते तुम्ही तिथं वापरू शकता ज्याचा आपल्या कापूस पिकाला सुरुवातीच्या काळात वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. मित्रांनो, एकतर तुम्ही म्हणजे 2-3 कॉम्बिनेशन सांगणार आहे, कोणतं पण एक खत तुम्हाला ते कंपल्सरी निवडणं तिथं गरजेचं आहे. एकतर तुम्ही शेतकरी बंधूंनो प्रति एकरासाठी 100 किलो DAP या खताचा तिथं वापर करू शकता. सुरुवातीला DAP या खताचा वापर केल्यामुळे जोमदार आपल्या कापूस पिकाची तिथं वाढ होत असते. DAP जर उपलब्ध नसेल तर शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी 75 ते 100 किलो आपण 20-20-0-13 या खताचा सुद्धा वापर करू शकतो. मित्रांनो, दोन खतापैकी कोणतंही एक खत आपल्याला तिथं वापरायचं आहे, कंपल्सरी तुम्हाला प्रमाण सुद्धा तिथं सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याच खतामध्ये आपल्याला MOP potash 30 kilo प्रति एकरासाठी तिथं कंपल्सरी वापरायचं आहे. आता याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे, हे जे अन्नद्रव्य सांगितले याच्यामध्ये फक्त दोनच प्रकारचे अन्नद्रव्य उपलब्ध आहेत, तर ते म्हणजे N आणि P, म्हणजे नत्र आणि स्फुरद ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, तर हे अन्नद्रव्य उपलब्ध आहे. तर आपल्याला इतर अन्नद्रव्यातसुद्धा वापर करायचा आहे, जसं MOPमधून आपल्याला पोटॅशियम भेटणार आहे, परंतु NPK सोडता आपल्या कापूस पिकाच्या चांगल्या प्रकारे वाढीसाठी आपल्याला दुय्यम अन्नद्रव्याचं सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज पडलेली पाहायला मिळत असते. तर ती दुय्यम अन्नद्रव्याची गरज पूर्णपणे भागून काढण्यासाठी आपली एक patilbiotech कंपनीची एक मायक्रोडील किट सुद्धा तिथं उपलब्ध आहे, जी की 23 किलो आपल्याला प्रति एकरासाठी याच खतामध्ये मिक्स करून तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मायक्रोडील किट या खताचा तिथं वापर करता, या किटचा आपण कापूस पिकासाठी वापर करतो, तर आपल्या कापूस पिकाला तिथं 5 प्रकारचे अन्नद्रव्य भेटणार आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेशियम हे जे अन्नद्रव्य आहे तर हे 10 किलो भेटणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो झिंक हे अन्नद्रव्य आपल्या कापूस पिकाला 5 किलो भेटणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे बोरॉन आहे तर बोरॉन हे अन्नद्रव्य 1 किलो आपल्या कापूस पिकाला भेटणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो फेरस हे जे अन्नद्रव्य आहे तर याची मात्रा आपल्या कापूस पिकासाठी 5 किलो भेटणार आहे. तर असे महत्त्वाचे 5 घटक असलेलं जे मायक्रोडील या नावाची जी किट आहे तर तुम्ही या किटचा आपल्या कापूस पिकासाठी पहिल्या खत व्यवस्थापन करताना तिथं वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो याच्यासोबतच आपल्याला BT cotton special Patil biotech कंपनीचे आपल्याला एक खत उपलब्ध आहे, तर त्याचा देखील प्रति एकरासाठी फक्त 20 किलो वापर करायचा आहे. याची छोटे छोटे 5-5 किलोमध्ये आपल्याला पॅकिंग उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो ही जी BT cotton स्पेशलमुळं आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये कापूस पिकाची जी काही मुळांची वगैरे चांगल्या प्रकारे विकाससुद्धा तिथं झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत अशा पद्धतीने आपण आपल्या कापूस पिकाची सुरुवातीच्या काळामध्ये जो काही बेसल डोस असतो, पहिल्या खत व्यवस्थापनाचा डोस, तर तो करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो आता राहिला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा, आपल्या कापूस पिकाचा जर आपल्याला 50% खतांचा खर्च जर तिथं कमी करायचा असेल तर काय करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो जे आपलं patilbiotech तंत्रज्ञानावर विकसित केलेलं NPK कन्सो जी या नावाचं एक खत उपलब्ध आहे. या नावाचं एक वेगवेगळ्या प्रकारचे जे जीवाणू असलेलं हे खत आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे करोडोपेक्षा जास्तीत जास्त जे जीवाणू आहेत किंवा जे बॅक्टेरिया आहेत तर या खतामध्ये उपलब्ध आहेत. NPK कन्सो जी या खताचा आपल्याला प्रति एकरासाठी बेसल डोस करताना जर 25 किलो वापर केला, जर तुमच्या तिकडे हे खत जर भेटलं तर जे मी तुम्हाला सुरुवातीच्या काळात DAP किंवा 20-20-0-13 ही जी खतं सांगितले होते तर यांचा वापर आपल्याला डायरेक्ट 30 ते 40% कमी करायचा आहे. म्हणजे 100 किलो जर तुम्ही वापरणार असाल तर आपल्याला 50 ते 60 किलोच वापरायचे आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, हे जे NPK कन्सो जी हे जे खत आहे तर हे आपल्या जमिनीमधील जे काही जुने पुराणे आपण आपल्या पिकाला जे खतं वगैरे टाकलेले असतात तर त्याचा 100% तर वापर होत नाही, आपल्या पीक ते 100% शोषण करून घेऊ शकत नाही, कारण ते सहजासहजी आपल्या पिकाच्या मुळापर्यंत पोहोचत नाही किंवा मुळाद्वारे जे काही त्यांचं ॲब्सॉर्प्शन किंवा आपण ज्याला अपटेक म्हणतो तर ते अपटेक होत नसल्या कारणामुळं ते जमिनीमध्ये तसेच पडून राहतात आणि जे आपण नवीन खतंसुद्धा जे टाकणार आहोत तर ते सुद्धा आपल्या पिकाला पुरेपूर उपलब्ध होत नाही. परंतु हे जे काही NPK कन्सो जी या नावाचं हे खत आहे ज्याच्यामध्ये करोडोच्या संख्येने बॅक्टेरियाज जीवाणूच तिथं उपलब्ध आहेत, तर हे खत आपल्या जमिनीमध्ये टाकल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य वगैरे पडलेले असतात तर ते सहजासहजी आपल्या कापूस पिका म्हणजे त्या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या कापूस पिकाच्या किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये मुळाद्वारे शोषण करून घेण्यासाठी मदत करतं. आणि एकंदरीत आपल्या जी काही कापूस पीक असू द्या किंवा इतर कुठलंही पीक असू द्या, तुम्ही त्या पिकामध्ये जर या खताचा वापर केला तर पुरेपूर अन्नद्रव्य आपण जी खतं टाकतो तर ते पुरेपूर तिथं लागू होतात आणि ते आपल्या पिकाला जोमदार वाढीसाठी मदत करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकंदरीत तुम्हाला कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असला तर खाली कमेंट करून सांगा. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तरी देखील कमेंट करा. आमचे प्रतिनिधी तुमच्या त्या प्रश्नाचं लवकरात लवकर निरासन करण्याचा प्रयत्न करतील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.